गरुड पुराण परिवारात कोणाचा मृत्यू झाल्यानंतर मुंडन का करतात? श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. गरुड पुराण हा हिंदू धर्मातला सर्वात मोठा ग्रंथ मानला जातो. सनातन हिंदू धर्मात मृत्यूनंतर ते ऐकण्याची तरतूद आहे. या पुराणाचे दैवत भगवान विष्णू आहेत. गरुड पुराणात दोन भाग आहेत, पूर्वाखंड आणि उत्तराखंड. याशिवाय गरुड पुराणात स्वर्ग, नरक, पाप, पुण्य यापेक्षा बरेच काही आहे. त्यात ज्ञान, विज्ञान, धोरण, नियम आणि धर्म या गोष्टी आहेत. गरुड पुराणात एकीकडे मृत्यूचे गूढ आहे तर दुसरीकडे जीवनाचे रहस्य दडले आहे. हिंदू धर्म मृत्यूनंतर होणाऱ्या पुनर्जन्मावरती विश्वास ठेवत असल्याने म्हणून व्यक्तीच्या मृत्यूनंतर हिंदू धर्मात अनेक प्रकारच्या प्रथा दिसून येतात. यापैकी एक म्हणजे मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या नात्यातील लोक केस मुंडन करण्याची प्रथा आहे. यामागील धार्मिक महत्त्व गरुड पुराणात सांगितले आहे. हिंदू धर्मातील गरुड पुराणामध्ये माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व गोष्टी अगदी खोलवर सांगितलेल्या आहेत. पुराणानुसार जर मृत्यूनंतर सर्व प्रकारच्या अंत्यविधी व्यवस्थित केल्यास त्या आत्म्याला पुनर्जन्म अथवा नवीन शरीरामध्ये प्रवेशद्वार उघडले जातात. यातील एक प्रथा म्हणजे मृत्यू झाल्यावर परिवारातील लोकांचे मुंडन केले जाते. या प्रक्रियेमध्ये त्यांच्या डोक्याचे आणि चेहऱ्यावरील सर्व केस काढले जातात. गरुड पुराणानुसार यामागील पहिले कारण म्हणजे स्वच्छता होय. कारण व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या देहाला संक्रमण होत असल्याने सर्व जीवजंतू त्याकडे आकर्षित होत असतात. त्यावेळी परिवारातील तसेच नात्यातील लोक हे मृत्यूपासून ते स्मशानभूमीपर्यंत त्या मृतदेहाजवळ असल्याने हे सर्व जंतुसंसर्ग त्याच्या शरीरावर येण्याची शक्यता असते. यामुळे अंतिम संस्कार झाल्यानंतर नखे, केस कापण्याची तसेच अंघोळ करायची प्रथा आहे, ज्यामुळे आपले शरीर पुन्हा स्वच्छ होण्यास मदत होते. त्यामुळे मुंडन केल्यास आपल्याला सर्व प्रकारच्या संक्रमणांपासून मुक्ती मिळते. तसेच महिला स्मशानभूमीत जात नसल्याने त्यांचे मुंडन केले जात नाही. याशिवाय मुंडन करण्याचे दुसरे कारण म्हणजे मृत व्यक्तीबद्दल श्रद्धा आणि सन्मान दाखवणे. कारण मुंडनला मृत व्यक्तीबद्दल दुःख व्यक्त करण्याची प्रथा असल्याचे सांगितले जाते. त्याचबरोबर त्या मृत आत्म्याला याद्वारे संतुष्टी मिळते, त्यामुळे ती आत्म्याला मुक्ती मिळण्यास मदत होते.
असे सांगितले जाते की मृत्यूनंतर काही वेळ त्यांच्या परिवारात एक प्रकारची अशुद्धी किंवा अपवित्रता असते. त्यामुळे मुंडन केल्यामुळे या अपवित्रेपासून मुक्ती मिळते. यामुळे या परिवारात तेरा दिवसापर्यंत याचे पालन करावे लागते. मग तेरावी झाल्यानंतर त्या मृतकाच्या सर्व वस्तू वाटून टाकल्या जातात. गरुड पुराणानुसार मृतकाची आत्मा मृत्यू लवकर मान्य करत नसल्याने पहिला ती मृतदेहाच्या आसपास फिरत असते. मग सर्व क्रिया झाल्यानंतर परिवाराच्या जवळपास भटकत असते. त्यामुळे या मृतक आत्म्याला पूर्ण मुक्ती मिळण्यासाठी तसेच त्याला परिवाराच्या सर्व बंधनातून मुक्त करण्यासाठी सर्वांचे मुंडन केले जाते. आमच्या व्हिडिओचा उद्देश कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा आणि पद्धती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.